सर्वांचे स्वागत आहे आज गणपती उत्सवचे विसर्जन मिरवणुकीविषयी काही सूचना इशू करण्यात आलेली आहे त्याचे एक विस्तृत नोट आपल्याला देण्यात आलेली आहे आपल्याला आप कल्पना आहे की काही मधला कालात काही एकमेकांचे मंडलांमध्ये आपसात काही विषय समोर आला होता याचे याचे पूर्वी त्या विषयाचे निराकरण झालेली असल्याचे सर्वांना कळवण्यात आला होता आता विसर्जन मिरवणुकीमध्ये जे सर्व मंडलांसोबत मानाचे मंडल महत्वाचे मंडल आणि इतर लक्ष्मी रोड तिलक रोड कुमठेकर रोड केलकर रोड याकडे येणारे सर्व मंडलांची आम सहमतीने काही निर्णय घेण्यात आलेली आहे जे यावर्षी पूर्णपणे त्यांना लेखी स्वरूपात डॉक्युमेंट करण्यात आलेली आहे आणि त्या विषयावर विस्तृत प्रेस नोट आपल्याला कळविण्यात आलेली आहे यामध्ये या वर्षी जे सकाळी जे मानाची गणपती तिलक पुतलावर कसबा गणपतीचे पूजा झाल्यानंतर आणि हार अर्पण केल्यानंतर मिरवणुकीचे सुरुवात होते ते प्रत्येक वर्षी ज्या वेळेवर होते त्या वेळेपेक्षा या वर्षी लवकर होणार आहे आणि ते आणि सर्व मानाची पाचही गणपती मंडल हे बारा वाजते वाजेपर्यंत बेलबाग चौ, चौ चौक सोडतील आणि ते लक्ष्मी रोडवर मिरवणुकीचे मार्गावर येतील आपल्याला प्रेस मध्ये परिशिष्ट एक देण्यात आलेली आहे ज्यामध्ये प्रत्येक मंडल मानाचे गणपती मंडल हे कोणता चौक ला किती वाजता पास होते याचे एक प्रत्येक चौकवाईज बेलबाग चौक पासून अलका टॉकी चौक, चौक पर्यंतची पूर्ण वेळ देण्यात आलेली आहे त्याचबरोबर पाचही मानाची गणपती मंडल बेलबाग क्रॉस झाल्यानंतर सहा आणि सात नंबरवर महानगरपालिका आणि त्वेष्टा कासार मंडल हे जातील त्याचे बद्दल परिशिष्ट दोन मध्ये आपल्याला विस्तृत कोणता चौकला ते कधी पास होतील ते विस्तृत त्या त्यामध्ये नमूद करण्यात आलेली आहे याचे नंतर एक वाजताचे सुमारास हे साथी गणपती मंडल क्रॉस झाल्यानंतर जे सिटी वरून येणारे मंडल आणि शिवाजी मार्गावरून येणारे मंडल बेलबाग चौकवरून त्यांना ऑल्टरनेटिव्हली जे तिथे उभे ते राहतील रांगेत त्यांना अंदाजन अढाई तास पौने तीन तास हे सगळे मंडल त्या मार्गाने सोडण्यात येतील याचे नंतर दगडूशेठ गणपती हल मंडल हे चार वाजता बेलबाग चौकला होऊन ते मुख्य मिरवणुकी मार्गी मार्गावर जातील दगडूशेठ गणपती मंडल क्रॉस झाल्यानंतर अंदाजन डेड तास परत सिटी चौक आणि शिवाजी रोडवर असलेले मंडल्स क्रॉस होतील आणि साडेपाच वाजता जे इतर चार मंडल्स आहे जिलब्या जिलब्या मारुती बापू गेनो भाऊ रंगारी आणि मंडई हे चारही मंडल साडेपाच ते सात वाजेपर्यंत बेलबाग चौक क्रॉस होते आणि सात वाजता नंतर त्याचे पूर्ण विस्तृत तपशील परिशिष्ट तीन मध्ये हे पाचही मंडलची देण्यात आलेली आहे ज्यामध्ये दगडू शेठ आणि त्याच्यानंतर इतर चारही मंडलचे वेळ प्रत्येक चौक वाईज वेळ नमूद करण्यात आलेली आहे सात वाजल्यापासून परत सिटी चौक वरून आणि शिवाजी मार्गावर येणारे मंडल्स बेलबाग चौकवरून वरून पुढे आ, अल्का टॉकीजकडे जातील अशा प्रकारचे नियोजन झालेली आहे हे सर्व नियोजनामध्ये सर्व मानाची महत्त्वाची आणि इतर सर्व लक्ष्मी रोडवर येणारे मंडलांची आम सहमती घेतल्यानंतर आज सकाळी पण काही मंडलांसोबत बैठक झाली त्यांची सर्वांची सहमती त्यांनी दर्शवली आणि त्यानंतर हे आपल्याला आज आत्ता नोट इशू करण्यात आलेली आहे यावेळी ही सर्व गोष्टी डॉक्युमेंट करण्यात आलेली आहे हे वेळेचे नियोजनचे व्यतिरिक्त आपल्याला पॉइंट ब मध्ये प्रेसनोट काही जनरल इन्स्ट्रक्शन सूचना देण्यात आलेली आहे फॉर एक्झाम्पल प्रत्येक मंडलांसोबत मॅक्सिमम दोन ढोल ताशा पथक आणि त्याचे काही संख्याचे मर्यादा नमूद करण्यात आलेली आहे आणि त्या विषयावर सर्व मंडलांसोबत चर्चा झालेली आहे त्याचबरोबर तिलक चौक पासून बेलबाग चौक पर्यंत कोणताही प्रकारचे ढोल ताशाचे वाद्यांची परवानगी त्यांना नस ना, नाही राहणार आहे बेलबाग चौक वरून लक्ष्मी रोडवर ते ढोल ताशाची आणि इतर वाद्य वाजवण्याची त्यांना परवानगी राहील इतर काही जनरल इन्स्ट्रक्शन्स आहे त्याचे विस्तृतरित्याने या प्रेस मध्ये नमूद करण्यात आलेली आहे त्याचबरोबर लक्ष्मी रोड आ, त्याचबरोबर तिलक रोड केलकर रोड कुमटेकर रोड याचे पण विस्तृत नियोजन करण्यात आलेली आहे यावर्षी पुरम चौक येथे एक डी सी पी दर्जाचे अधिकारी डी सी पी झोन टू स्वतः त्यावर लक्ष घालत आहे त्या तिलक रोडवरून येणारे सर्व मंडलांसोबत त्यांची चर्चा झालेली आहे कसबा गणपती मंडल मानाचे गणपती मंडल इथून प्रोसेशन सुरू झाल्यानंतर त्या मार्गावर पुरम चौकवरून त्या मार्गावर तिलक रोडकडे मिरवणुकीची सुरुवात होते आणि ते ज्यावेळी मानाची गणपती कसबा गणपती हे अल्का टॉकीज क्रॉस होतील त्याच्यानंतर तिलक रोड किंवा इतर सर्व रोडवरून येणारे गणपती मंडलचे प्रवेश अल्का टॉकीजवर मानाचे गणपतीचे नंतर राहील सर्व रोडचे वेगवेगळे नियोजन करण्यात आलेले आहे आणि प्रत्येक मंडलांसोबत Uh, काही अधिकारी किंवा कर्मचारी किंवा दोन दोन तीन तीन मंडलांसोबत एक एक नोडल ऑफिसर हे वेगवेगळे पोलीस स्टेशनचे स्तरावर त्याचे नियोजन करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने सर प्रकारचे बंदोबस्ताचे नियोजन करून यामध्ये अंदाजन आठ हजार पोलीस अधिकारी कर्मचारी एक हजार होमगार्ड एस आर पी एफ चे दोन कंपनीज क्यू आर टीज बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉड्स मोबाईल सर्वेलन्स व्हेकल्स ॲडिशनल कॅमेराज ड्रोन्स इत्यादी याचे सर्व नियोजन या पूर्ण बंदोबस्त बंदोबस्तामध्ये uh, करण्यात आलेली आहे आमचे अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेलफेअर विषयी जेवणाची आणि इतर सर्व व्यवस्थाबद्दल पण आणि त्यांचे आरोग्याचे दृष्टिकोनातून पण योग्य uh, दक्षता घेऊन त्या विषयावर पण नियोजन करण्यात आलेली आहे शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून या मुख्य मार्गाचे व्यतिरिक्त इतर सर्व ठिकाणी आणि संवेदनशील स्पॉट्सवर आवश्यक बंदोबस्त लावण्यात आलेली आहे आणि सर्व संबंधित डी सी पीज आणि पोलीस स्टेशन स्तरावरचे अधिकारी हे वेगवेगळे कम्युनिटी लिडर्स आणि इतर यांच्यासोबत चर्चा आणि हे करून योग्य बंदोबस्त लावत आहे प्रतिबंधक कारवाई मोठ्या प्रमाणात ऑलरेडी सुरू करण्यात आलेली आहे आणि या काळात अप्रॉक्सिमेटली तीन हजारपेक्षा जास्ती क्रिमिनल्सवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे आणि जे काही आपत्तीजनक हालचाली दिसून आल्यास पुढचे दोन दिवस आणखी इंटेन्सिव्ह कारवाई अशा लोकांचे विरुद्ध होणार आहे दारूचे पूर्ण त्या दिवशी सहा तारीख आणि सात तारीखला सा ड्राय सा डे असणार आहे सकाळीच पासून पिलेले लोक पासून विकणारे लोक यांचेवर बारकाईने लक्ष ठेवण्यासाठी क्राईम ब्रांच चे आणि इतर डी बी स्क्वॉचे विशेष पथक नेमण्यात आलेली आहे एकंदरीत सर्व बंदोबस्ताची नियोजन आणि सर्व गणपती मंडळांना मध्ये घेऊन पूर्ण बंदोबस्ताचे नियोजन आणि डिप्लॉयमेंट होत आहे मला पूर्ण विश्वास आहे की प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षी पण गणेश उत्सव अत्यंत उत्साहात शहरात शांततेत साजरा होईल

एक ठिकाणी किती वेळ वाजू शकतात ते स्थिर परवानगी वाद पर ही आम्ही मॉनिटर करणार पेक्षा मी आम्ही आपल्याला सांगितले की या प्रत्येक गोष्टीवर प्रत्येक मंडलांसोबत चर्चा झालेली आहे आणि त्यांनी आम्हाला हमी दिलेली आहे की ते शक्य असतील तितके ते ते पालन होईल असे त्यांच्याकडून व्हॉलेंटरी कम्प्लायन्स होईल आम्ही या वेळी प्रत्येक वर्ड जे या आपल्याला प्रेस मध्ये लिहून दिलेली आहे ते सर्व मंडलांसोबत चर्चा करून त्याचे सहमतीने आम्ही दिलेली आहे यामध्ये एक शब्द पण तशा जे आम्ही एकतर्फी निर्णय घेऊन ठेवलेली आहे यामध्ये तशा नाही उलंगन मला विश्वास आहे की कोणाकडून उल्लंघन होणार नाही आणि पोलिसांना हस्तेक्षेप करायची कमीत कमी वेळ येणार अशी आम्हाला पूर्ण विश्वास आहे जर काही ठरलेले आहे आणि त्याचे अंमलबजावणी होत नाही तर कारवाई तर कम प्राप्त आहेतच म्हणजे शेवटी जे परंपरा आहे ते परंपरा आहे की मानाची गणपती मिरवणूकमध्ये सर्वप्रथम सुरू होतो म्हणून आम्ही सांगितले की ज्यावेळी मानाची गणपती नंबर वन ज्यावेळी मुख्य मार्गावर लागतील तोपर्यंत इतर कोणताही चारही रस्त्यावर मिरवणुकीला परवानगी नसणार आहे म्हणजे फॉर एक्झाम्पल पुरम चौक पर्यंत ते मिरवणूक ते मंडल येऊ शकतील परंतु पुरम चौक पर्यंत येताना ते, ये ते मुख्य मिरवणूक सुरू होतो ज्यावेळी ते तिलक रोडवर लागतो किंवा कुमतेकर रोडवर लागतो किंवा केलकर रोडवर लागतो ती मुख्य मिरवणूक मानाची गणपतीचे मिरवणूक मार्गी लागल्यानंतर त्यांना सोडण्यात येतील याचबरोबर अलका टॉकी चौकला ला सर्वप्रथम मानाची गणपती नंबर एक पोहोचतील याचे नंतर बाकी मार्गाचे लोक पोहोचतील सर गणेश मंडळांनी जी बैठक घेतली त्या बैठकीला मानाच्या गणपतींकडे सगळा पोलीस आणि नंतर ना आम्हाला खूप पळवलं ती त्यांचे आरोप इतिहास झाला आता आपण त्यांना विचारणार तर ते, ते नक्कीच म्हणणार की पोलिसांचे पूर्ण लक्ष यावेळी होता आणि आतापर्यंत नियोजन मध्ये लक्ष आहे त्या दिवशी पण आमचे तेवढेच लक्ष राहणार आहे भौतिक अशा तक्रार ते कधी याचे पुढे किंवा याचे आता पुढे करणार नाही याची आम्ही योग्य खबरदारी घेतलेली आहे सॉरी डेसिबल पचहत्तरचे आहे ते नियम जे कायद्याचे अनुषंगाने आहे ते कायद्याची अंमलबजावणी व्हावाच लागणार आहे त्या ती त्याबद्दल नमूद करणे आवश्यक नाही आहे जे सर्व प्रचलित कायदा आहे ड्राय डे असतील लाऊडस्पीकरचे वेळ असतील बारा वाजेपर्यंत त्या दिवशी साठी किंवा जे डेसिबल्सचे आहे त्याबद्दल परत उल्लेख करायची गरज नाहीये ती ऑलरेडी ते कंपल्सरी आहेतच

पार्किंग बद्दलची जे काही आता ही चर्चा झाली आता कॅमेरा हो गया ना कॅमेराचे काम की राहायचे कॅमेरा ओके चला ठीक आहे आता जे अल्का टॉकीज चॉकवरून पुढे जातात त्याचा जितके विसर्जन स्थलच या या आहे यावेळी बंदोबस्त यावेळी विसर्जन जे आमची अँटिसिपेशन आहे विसर्जन मिरवणूक लवकर अल्काटॉकीस चॉक वर पोहोचत आहे आणि त्याचबरोबर तिलक चौकवरचे पण मिरवणूक यावेळी टॉकीज आणि त्या परिसरात लवकर पोहोचतील कारण त्याचे विषयी नियोजन करण्यात आलेली आहे म्हणून विसर्जन स्थलावर आणि अल्काटॉकीज चॉक पासून विसर्जन स्थलापर्यंत गर्दीची प्रमाण जास्ती एक दीड वाजता पासून दुपारी गर्दीचे प्रमाण वाढणार आहे आणि संध्याकाळी गर्दीचे प्रमाण सहा सात वाजता पीकवर राहील त्या दृष्टिकोनातून त्या मार्गाने पार्किंग त्या वाहनामध्ये व वा त्या मार्गावर जे हाऊसेस असते जिथे भरपूर गर्दी असते आणि जे पार्किंग जे जे विसर्जन स्थल आहे तिथे आर्टिफिशियल टँक्स वाढवण्याचे दृष्टिकोनातून तिथे लाईटिंग आणि सीसीटीव्ही प्रमाण वाढवण्याचे दृष्टिकोनातून योग्य उपाययोजना करण्यात आलेली आहे आणि जे वेगवेगळे ठिकाणी रस्त्यावर कोणताही अशा ठिकाणी जिथे पार्किंग झाल्यामुळे गणपती मूर्तीचे जा आगम जाताना त्यांना अडचण होईल अशा कोणत्याही गोष्टी होऊ देणार नाही आणि त्याचबरोबर एस पी कॉलेज वगैरे ग्राउंड सारखे वेगवेगळे ओपन ग्राउंड यांना पार्किंगसाठी योग्य नियोजन आणि व्यवस्था करण्यात आलेली आहे त्याबद्दलचे डिटेल काही व्हिडिओज पूर्वी देण्यात आली होती आता उद्या किंवा परवामध्ये एक फक्त विसर्जनचे दिवशीचे वाहतुकीचे नियोजनचे बद्दल एक डिटेल व्हिडिओ आपल्याला सर्क्युलेट करण्यात येते एका सगळी मी आता सांगितले एक एक गोष्टी यामध्ये पत्रामध्ये नमूद आहे Uh, ब मध्ये जनरल प्रत्येक इंस्ट्रक्शन्स जे आम्ही अँटिसिपेट करू शकलो ती आम्ही सर्व त्यामध्ये नमूद केलेली आहे धन्यवाद